शेवटच्या श्वासापर्यंत असंच टिकून राहावं असा त्याचा अर्थ आहे. हो, हळदीच्या दिवशी नऊ आणि अकरा बांगड्यांचा चुडा भरतात. पोरगी हळद फिटेपर्यंत तो चुडा चुड्यातली एकही बांगडी फुटू देत नाही. त्याचं कारण आहे, एकही बांगडी फुटू देत नाही. त्या बांगड्या जशी ती जपते ना, तसाच अर्थ आहे महाराज. बाई ग, तुझ्या घरात लग्न करून जाणार आहे ना, जशी तू नऊ आणि अकरा बांग बांगड्यातली एकही बांगडी तू फुटू दिली नाही, टिचू दिली नाही, तसंच उभं आयुष्य प्रपंच करत असताना तुझ्यामुळे घरातलं एकही माणूस फुटलं नाही पाहिजे, बाजूला नाही गेलं पाहिजे, असा त्याचा अर्थ आहे. आणि गळ्यामध्ये जे मंगळसूत्र आहे ना महाराज, अरे दोन वाट्या आहेत, या दोन वाट्या एका धाग्यामध्ये ओवल्या जातात, बरोबर आहे का नाही? ह्या दोन वाट्या म्हणजे पती पत्नी आहे. सोनारानं ठरवायचं नाही आपल्या नवऱ्याची फॅशन, बरं का, नीट ऐका. ह्या दोन वाट्या म्हणजे पती पत्नी आहे, ह्या एका धाग्यात ओवलेल्या आहेत. ह्या दोन वाट्या हे पती पत्नी दोघ जण आहे, पण दोघांच्या एक धागा म्हणजे एक विचार आहे. दोघांच्यात एक विचार असला का तो प्रपंच स्वर्ग आहे महाराज. बस, जास्त काय सांगावं सांगा ना मला. अरे तिच्या पायात पैंजण आहे, एका पायातलं पैंजण म्हणजे सासरची इज्जत आहे आणि एका पायातलं पैंजण म्हणजे माहेरची इज्जत आहे. संसार करत असताना चुकून सुद्धा पाय चुकला नाही पाहिजे महाराज. हे स्त्री जगणं आहे, हे स्त्री जीवन आहे. भरल्या धरल्या घरातून ज्यावेळेला एखादी पत्नी निघून जाते ना, त्यावेळेला त्या पतीला राहिलेलं आयुष्य काढणं लई कठीण असतं बघा. अहो, बोलणं सोपं आहे, आपल्याला ऐकणं सोपं आहे हो. माणसं एक माणसाची एक पद्धत आहे, असं केलं की सगळं संपत नाही. जावे त्याच्या वंश तेव्हा कळे. ज्याच्या जीवनात ही घटना घडली ना, अरे उभं आयुष्य ते पती पत्नी एकमेकांच्या सोबत राहतात आणि खरी ज्यावेळेला गरज येते ना सुख दुःख सांगण्याची, त्याच वेळेला नेमकं दोघांच्यातलं एक जण निघून जातं महाराज. आणि मग जे मागं राहिले त्याची किती वडवड आहे, त्याची किती फरफट आहे. अरे मुलं मुली आपापल्या प्रपंचामध्ये दंग असतात. एकटेपणा माणसाला खूप त्रास देत असतो महाराज. आणि तो एकटेपणा जीवनात आला ना का जीवन जगणं तो का काढणं खूप कठीण असतं, लक्षात ठेवा. मी जास्त तिकडे बोलणार नाही, मला आईविषयी बोलायचं आहे. आतापर्यंत आपण भरपूर ऐकलंय, न जाणं का काय माहिती महाराष्ट्रामध्ये अरे बायको गेल्यानंतर थडगे बांधणारे भरपूर झाले, पण आईला दिलेलं वचन पूर्ण करण्याकरता जीवाचं रान केलं राजा छत्रपती शिवाजी राजांनी. त्यांच्या महाराष्ट्रात आम्ही जन्माला आलोय, धर्म सांभाळण्याकरता, धर्म टिकण्याकरता धर्मवीर संभाजी राजांनी शरीराची चाळण करून घेतलेली आहे. ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या महाराष्ट्रात जन्माला आलो, पण दुर्दैव आहे, आहे तोपर्यंत संत कळाले नाही, आहे तोपर्यंत शूरवीर कळाले नाही, आहे तोपर्यंत आई वडील कळत नाही. अहो आम्ही कोणतंही कार्य करत असताना अगदी कीर्तन सुरू झालं पुंडलिका वरदा, कीर्तन संपलं पुंडलिका वरदा, प्रवचनाची सुरुवात पुंडलिका वरदा, जेवायला बसलो पुंडलिका वरदा. पुंडलिक रायाला एवढा मान का प्राप्त झाला? एकच कारण आहे, सकळ तीर्थाचे दुरे जे का माता पितरे तया सेवीसी कीर शरीरे लोन कीजिए. कोणती साधना केली होती, कोणती तपश्चर्या केली होती, कोणतं दान केलं होतं? काहीच नव्हतं केलं, फक्त आई वडिलांची सेवा केली होती महाराज. अहो आपण माणूस आहोत ना, भगवंताचं चिंतन करत करत आपल्याला घरातली जबाबदारी सांभाळायची आहे महाराज.